पाच आठ. रोहा तालुका हा कबड्डीचा थरार, हा कबड्डीचा घुमारा घुमतोय. विजयाचा शिलेदार कोण होईल? मितेश पाटील आणि संकेत बेडेकर हे दोन्ही खेळाडू मैदानाच्या बाहेर. बघूया, धावी रोहा हा संघ सुद्धा नव्याने उदयास आलेला संघ, नवयुवकांचा आणि नवीन रक्ताचा असा हा संघ पाहायला मिळतो. कधी कधी माघार घेणं सुद्धा महत्वाचं. आणि निघाला रसिकांच्या टाळ्या होतील, परंतु मात्र माघार रसिकांच्या गळ्यातील ताईत कोण होईल? कारण डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. यूं जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है, अपने पंखों को खोल. ये जमाना सिर्फ उड़ान देखता है. कारण मेहनत आहे मित्रांनो. काय प्रयत्न कोपरा रक्षक सुरेंद्र नाडाची आठवण आली होती होती. धारदार चढाया आणि दिशादर्शक खेळ होईल. या खेळाडूंनी जर एका चढाईत तीन गुण प्राप्त केले तर माझ्याकडून पाचशे रुपयाचा पारितोषिक या खेळाडूसाठी असेल, या बलाढ्य खेळाडूसाठी. हो, क्षेत्ररक्षण होतंय, यश यश आणि तीन गुण प्राप्त. रोख रक्कम पाचशे रुपये माझ्याकडून या खेळाडूसाठी. मी म्हटलं इतिहास घडेल. ला जवाब रोख रक्कम आपल्या खात्यात जमा होत आहे. कारण येते पाहिजे जातीच एरा गबाल्याचं काम नव्हे. अहो वेल बदलायला वेळ लागत नाहीये. पहिली क्षेत्ररक्षण झालं, वाघ तो वाघच आणि भडकला तर रागच हे मैदानावर दाखवलं. होईल अजून इतिहास घडेल. इथे गुणांचा पाऊस पडेल. बघा तोडीस तोड प्रत्युत्तर. इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. अहो ध्येय गाठण्यासाठी ध्येय वेडे होऊन जा. लोकांनी तुम्हाला वेड समजलं तरी चालेल, कारण तीन विरुद्ध एक सावध पवित्रा.
बघूया काय घडतोय. आता मात्र यश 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 आणि रोखला गेलाय वारू. कसा भीर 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 कसा धावतोय बकासूर. अशा पायात वेग असलेल्या या सिक्स थ्री डबल झिरोला थांबवलंय. काय क्षेत्ररक्षण आहे, काय मेहनत आहे. सर्वांचं लक्ष वेधलंय ग्राउंड नंबर एक वर. रघु काय करते बघू मित्रांनो, जबरदस्त खेळ रंगलाय मैदानात. संकेत बेळेकर जबरदस्त खेळ. ज्यांनी मध्ये बाईक आपल्या पार्क केल्या मित्रांनो बाजूला करा, जेणेकरून कुणाला त्रास होऊ नये, कारण ही स्पर्धा तुमच्यासाठी. जोपर्यंत समुद्र शांत आहे, कोणी पाण्यात पोहावं, कोणी उड्या माराव्या किंवा कोणी मासे पकडावे, परंतु समुद्र शांत आहे तेव्हा समुद्राला जर सुनामी आली ना, मोठे मोठे जहाज पाण्याखाली जात आहेत. मितेश पाटील आता ही चढाई करेल. निघाला मितेश पाटील. तर कुणाला सुटली हाव आणि कोण खाणार मैदानात भाव? मितेश पाटील. ओ हो हो हो, काय म्हणावं या खेळ. मितेश पाटीलला क्षेत्ररक्षण झालं. धावीरा लाजवाब हो. आली आली मजा आली. रसिक मायबा जे प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भांगर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा आम्ही हात रतायाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायचे. मेहनत करा मित्रांनो. मित्रांनो एकच लक्षात घ्या, एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. चंद्र चंद्राच्या जागेला चमकत असतो, सूर्य सूर्याच्या जागेला चमकत असतो. चंद्राने कधी सूर्याबरोबर करायची नाही आणि सूर्याने कधी चंद्राबरोबर बरोबरी करण्याची भाषा करायची नाही. त्याचं कारण असं की चंद्रही चमकणार आहे आणि सूर्यही चमकणार आहे. प्रत्येकाची वेली. कारण नूतन म्हसोबा पेझारी संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उचलतो. सात तेरा पुन्हा तेरा, तेरा सात, पंधरा नऊ, नऊ पंधरा.
खेळाडू भरपूर मार लागत असतात, परंतु रसिकांनो एकदा व्यासपीठाकडे बघा, माझ्याकडे नाही एवढं तुम्हाला सांगेन आणि पुन्हा एकदा मैदानाकडे घेऊन जाईल. To dream is impossible dream, जे अशक्य निघालाय. ग्राउंड नंबर दोन. आता क्षेत्ररक्षण होण्याचं चिन्ह दिसेलच का? बोनसचा अटेम्प्ट. त्या खेळाडूचं नाव समजेल का हो? अफान. असे संघात सात जर असले तर प्रो मध्ये आपलाच नंबर मग. ला जवाब असे यष्टी लावले. निघालाय पुन्हा एकदा चढायसाठी एक खुंका, एक अफलातून खेळाडू अफान आपल्या संघासाठी काय करेल? परंतु या आता अफानला सुद्धा पुकार. ग्राउंड नंबर एक वर जय हनुमान वाशी जय हनुमान उचेडे हा सामना सुद्धा दिशा दर्शवतो. आणि काय म्हटलं, होईल पलटवार होईल हे निश्चित आहे. अनेक वर्षाचा मित्रांनो अनुभव सांगतोय, हा गुणसंख्या पूर्ण बदलेल. दहावी रोहा बदल आहे हो, तुम्हाला दिसेल संकेत बेडेकर हा पायामध्ये वादल आहे. परंतु चला ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि फायनल कॉल, वाघरेश्वर रोड खुर्द विरुद्ध जय बापदेव वणी. फक्त मी तीस सेकंद देईन तुम्हाला, तीस सेकंदामध्ये दोन वर चला. आता वेळ घेऊ नका, ही दुसरी फेरी चालू झालेली आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. अनेक रूल्स आहेत, रेग्युलेशन आपल्याला फॉलो करावे लागते. अतिशय शांत पद्धतीने चालू असलेली ही स्पर्धा. संकेत बेडेकर पूर्ण पलटवार करेल मैदानात, याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण तुम्ही पाहू शकता. चला दोन वर संघाने या मित्रांनो, बापदेव वणी वाघरेश्वर रोड खुर्द दोन वर चला. फायनल बॉल नऊ चौदा चौदा नऊ अशी गुणसंख्या पाहायला मिळते. ग्राउंड नंबर दोन वर संघ येतील. शेवटचा आणि फायनल कॉल, वाघरेश्वर रोड खुर्द विरुद्ध जय बापदेव वणी. मित्रांनो लवकर चला, वारंवार पुकार देत बसणार नाही. आयोजकांना तुम्हाला संधी दिली याच्यासारखा आनंद काय. ओ हो, ग्राउंड नंबर दोन वर जो सामना झाला, नवतरुण धाटा विरुद्ध सापया वरसगाव. स्कोर रिपोर्टर कोण आहे हो? जरा कोण पास झाला नापास झाला खाली रिझल्ट लिहाल ना मित्रांनो, खाली लिहत चला किती गुणांनी विजय झाला, कारण आम्हाला रसिक मायबाप प्रेक्षकांना सांगायचं. जो सामना झाला त्यामध्ये सापया वरसगाव हा संघ विजय झालेला आहे. खाली आपण व्यवस्थित माहिती लिहा, कारण पुढच्या फेरीसाठी प्रॉब्लेम व्हायला नको. चला ग्राउंड नंबर दोन वर येता की जाता की एखादी रेड घेता मित्रांनो, रसिक वर्ग आतुरतेने वाट पाहतो. वाघरेश्वर रोड खुर्द जय बापदेव वणी दोन वर विना विलंब चला. तर आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलं तरी इतिहास आणि हारलं तरी सुद्धा इतिहास. निघालाय आपण पुन्हा एकदा चढायचं, काय लाभ शिरकवतोय, पुन्हा एकदा थांबवलं जाईल का टाळ्यांचा गजर होईल. रोखला जातोय यश आणि काय आग्रहून सुटका, काय म्हणावं या खेळीला. आता तर मला प्रो कबड्डीचा पहिला पर्व शब्बीर बापू आठवलं. लाजवाब खेळी, मार्वलस. चकवा म्हणजे काय बघितलं आहात छान. नूतन म्हसोबा पेझारी संघ बुचकुल्यात पडला. अफान काय डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात धावतो. अड्ड्यात बघा किती बी भीड बनतो या क्राऊड, असतोय अंतर ठेवून आम्ही तर पुढं, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड. ला जवाब बापा. चला दोनवर वणी विरुद्ध रोड खुर्द विनाविलंब या मित्रांनो. रुपेश जाधव म्हसोबा पेझारी संघाचे अनुभवी खेळाडू माघार घेत. आज धावी रोहा संघाचा हा ब्रह्मास्त्र. तसं काही सुटली बारा मित्रांनो, वाढला तरी दर्शक आणि नाही वाढला तरी दर्शक. बघा काय दरारा, ला जवाब केली. एक गुण धावी रोहा.
आता मात्र ऑल आउट का फर्रा मंडराता हुआ, परंतु रेडर बा लोण्याचा बोजा पडतोय, परंतु ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. मेहनत करावी लागेल. म्हसोबा पेझारी मितेश पाटील बापदेव वणी संघ धन्यवाद, आपण चाळीस सेकंदात आलेला आहात. वेलेला महत्व दिला, वेल तुम्हाला महत्व देईल. अरे कोट्यावधी माणसं या कोरोनामध्ये मरण पावली. माणसं जाळायला आणि पुरायला सुद्धा जागा शिल्लक नव्हती, परंतु या एवढी माणसं मरण सुद्धा आपला नंबर जिवंत माणसं, ही ईश्वराची आपल्यावर कृपा आहे हो. म्हणून वेलेला महत्व आहे. वेळेला महत्व दिला, नक्कीच वेल तुम्हाला महत्व देईल. रोड खुर्द संघ, आता तुम्हाला काय नवीन सांगावं लागेल का? चला या मित्रांनो, रसिक वर्ग आतुरतेने वाट पाहते. ग्राउंड नंबर एक वर पुढील होणारा सामना या वर्षीच्या हंगामात जवळजवळ सहा फायनल मारणारा जय हनुमान उचेडे संघ एक वर प्रत्युत्तर देणार जय हनुमान वाशी. काय काटे की टक्कर होईल. त्याप्रमाणे एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही आणि एका जंगलात दोन वाघ राहू शकत नाही, अशी परिस्थिती एक वर पाहायला मिळेल. चला दोन वर या, विलंब करू नका. पुन्हा एकदा चढाईसाठी निघा. नऊ तेवीस, मल्टिपल गुणांची आवश्यकता आता मात्र, परंतु मितेश पाटील हा जखमी वाघ आहे मित्रांनो. भरपूर मार लागून सुद्धा आज या स्पर्धेत हा खेळाडू सहभागी झालेला आहे. तुझ्या दुःखात आम्ही सुद्धा सहभागी आहोत. याच खेळाडूंनी रोहा तालुका, अलिबाग तालुका मित्रांनो गाजवून सोडला. पुन्हा एकदा आपण, परंतु आपण याने आज रसिकांची मनं जिंकली. Third raid. मित्रांनो, व्यासपीठावर विराजमान असलेले आमचे मान्यवर आणि रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती करतोय, प्रत्येक गोष्टीची कॅपॅसिटी असते. स्टेजवर जास्त भार देऊ नका, हादरे द्यायला सुरुवात झाली. जय हनुमान वाशी, जय हनुमान उचेडे स्वागत कक्षावर चला फायनल कॉल. वाघरेश्वर रोड खुर्द मित्रांनो चला फायनल कॉल दिलेला आहे, आता विलंब का करताय? दोन गुण. मितेश पाटीलची कमतरता आता मात्र मैदानात जाणवत. रसिकांचा पैसा वसूल झालाय मात्र अफानच्या खेलीने. पाचशे रुपयाचं पारितोषिक आपण घेऊन जायचं आहे. आपल्यासाठी रोख रक्कम माझ्या माध्यमातून लावलेला आहे.
चला, वाघरेश्वर रोड खुर्द ग्राउंड नंबर दोन वर या मित्रांनो. प्रतिस्पर्धी संघ येऊन जवळजवळ तेवीस सेकंद झालेले आहेत. आपण सुद्धा चला. अहो, रसिकांना तुम्ही सन्मान केलात ना, रसिक वर्ग तुम्हाला टाळ्या ठोकेल. हल्ली वेळ कुणाला आहे मित्रांनो, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, परंतु हा असा मैदान आहे ना, तिथे सर्वांचे मोबाईल खिशात आहे, कारण हा माडमोळ्यांचा रांगडा केला हे विसरून जमणार नाही. या आलेले आहेत, धन्यवाद, शुभेच्छा दोन्ही संघाला. एक बहारदार सामना आशिष मोरे आपल्याला पाहायला मिळेल. रोहा तालुक्याचा एक जबरदस्त खेळाडू, ग्राउंड नंबर दोन. खरोखर आज रोहा तालुक्यातील संघ आज आपल्या होम ग्राउंडच म्हणावं लागेल, कारण तालुक्यात खेळत आहे. कारण या संघाने अनेक वेळा अलिबाग तालुक्यात, उरण तालुक्यात इतिहास घडवला. कारण रोहा तालुक्याची प्रगती उत्तरोत्तर वाढत असताना दिसते. शुभेच्छा तुम्हाला असणार आहे. वाघेश्वर road Khurd, okay, sorry, okay okay, धन्यवाद, सॉरी. असेल वाघेश्वर रोड खुर्द विरुद्ध जय बापदेव वणी, ग्राउंड नंबर दोन वर. तर एक वर शेवटचा आणि फायनल कॉल.